गुरुवार शके 1218 कार्तिक वद्य त्रयोदशीला इसवी सन 1296 संपूर्ण विश्वाला तत्वज्ञानाचे धडे शिकवणाऱ्या माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी आपला संजीवन समाधी दिन निश्चित केला होता. ती पहाट म्हणजे आळंदीकरांसाठी डोळ्यातून अश्रू ढाळणारा दिवस ठरला होता. माऊलींचे अवतार कार्य संपल्याने त्यांना हा तात्पुरता कल्याणासाठी मिळालेल्या देहाची आणि आत्म्याची मोकळीक करायची होती. कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. ज्ञानेश्वर माऊली हे कर्मयोगी होते. गीतेत अर्जुनाने भगवंताला विचारलेल्या 7 प्रश्नांची उत्तरे माऊलींनी ज्या प्रकारे विस्तृतपणे दिली त्यावरून हे सिद्ध होते, ते योगी असतात, ते जन्मभर भगवंताचं नामस्मरण करतात. योगी काम, क्रोध, मोह, मत्सर, लोभ यापासून दूर असतात. अशा योगीजनांना अंतकालची जाणीव होते. त्यांच्याकडे भगवंताशिवाय कोणताही विषय नसतो. ते इच्छापूर्तीसाठी पुन्हा जन्माच्या फेऱ्यात अडकत नाहीत. अंतकाळी देहाला यातनाही होत नाहीत. ज्या संजीवनी समाधी सोहळ्याच्या वर्णनात असे म्हटले आहे, तुळशीच्या फुलाच्या आसनावर पद्मासन घालून योगी आनंदाने गुरूंना वंदन करून ओंकार स्मरण करतात. तेव्हा आपल्या प्रिय भक्ताला अनंतात अर्थात कधीही नष्ट न होणाऱ्या अक्षरधामात, परमधामात सन्मानाने नेण्यासाठी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण अवतरतात. जन्मानंतर परमेश्वराने सोपवलेले विहित कार्य उत्तमपणे पूर्ण केल्याचे समाधान या योगींना लाभलेले असते. माऊलींचा देह जरी पंचमहाभूतांमध्ये विलीन झाला असला तरीही आत्मरूप चैतन्य आणि ऊर्जा, त्याची स्पंदने मात्र भगवान भक्तांना जाणवतात. भौतिक जगातील सुखदुःखात समाधान, मनशांती माऊलींनी देशाला आनंदी जीवनासाठी दिशा दिली. त्यामुळेच आजही गावागावात हरिनामाचा सप्ताह आपल्याला ऐकायला मिळतो. पुढे भागवत धर्माचा हा वारसा अनेक संतांनी आणखी पुढे नेला. या भक्तीच्या इमारतीचा कळस तुकोबांनी केला. संत बहिणाबाई याचे वर्णन करत म्हणतात, संत कृपा झाली इमारत फळास आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारले देवालय, नामा तयाचा किंकर तेने केला हा. आज या विश्वात भारताचा विस्तार ओळख आध्यात्मिक देश म्हणून केली जाते. ज्या भिंतीवर बसून चारही भावंडे चांगदेवांना भेटण्यासाठी गेली होती ती भिंत देखील दुःख वेगाने कोसळली. अशा या विश्वाच्या माऊलीने जनकल्याणाकरता जन्म घेऊन अवतार कार्य संपताच संजीवन समाधी रूपाने देहवासन केले. त्या माऊलींच्या चरणी दोन हात आणि तिसरे मस्तक ठेवून शतशः वंदन. जय जय रामकृष्ण हरी.